राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून 2 वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक 7709982110.
जिल्ह्यात शनिवारी मध्यरात्री बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसानं हजेरी लावली. पैकी राहता तालुक्यात 24 तासात 200 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून कोल्हासह तर बऱ्याच ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेल्यानं अनेक ठिकाणी रस्ते बंद करण्यात आले. अनेक घरात पुराचं पाणी शिरल्यानं मोठं नुकसान झाले. पाण्यात अडकलेल्या नागरिकांना जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अहिल्यानगर व स्थानिकांच्या मदतीनं सुखरूप बाहेर काढण्यात आलं. तालुक्यात शनिवारी मध्यरात्रीनंतर सुरू झालेल्या पावसानं तालुक्यातील अनेक गावात भीषण परिस्थिती निर्माण झाली. कोल्हार, तिसगाव, बाभळेश्वर, प्रवरानगर, लोणी, पाथरी, राजुरी या अनेक ठिकाणी परिसरातील अनेक गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी शिरल्यानं जनजीवन विस्कळीत झालं. अचानक सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक नाल्यावरील पुलावरून पाणी वाहू लागले. परिणामी नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले. अनेक ठिकाणी पाणी घरांमध्ये व उभ्या पिकांमध्ये शिरले. परिणामी मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. काही ठिकाणी जनावरं पाण्यात अडकले. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अहिल्यानगरचे अनिल जाधव, रामराजे गायकवाड, विनोद पडोळकर, रवींद्र पडोळकर यांच्या व स्थानिक तरुणांच्या संयुक्त मदतीनं पाण्यात अडकलेल्यांना बाहेर काढण्यात आलं आणि सुरक्षित ठिकाणी हलवलं. अडकलेल्या जनावरांना देखील सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं.
राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 ते 6 या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील 10 दिवसांसाठी 200 रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक 9097070797, 8237179303.